उद्या जर रामाची बुद्धी बदलली, ही मधली लोक लई नालायक असते, वा वा वा. आणि उद्या जर रामाची बुद्धी बदलली आणि तो जर म्हणला माझी बायको आणून दे आणि तुझी सून घेऊन जाय, तर काय करशील? रावण काय म्हणला, मरेपर्यंत ध्यानात ठेवा, मरेपर्यंत. रावणाचं वाक्य आहे का? रावण म्हणतो, मूर्खा, ज्या राज्यात रामासारखा राजा आहे, ज्या राज्यात लक्ष्मणासारखा भाऊ आहे आणि ज्या राज्यात सीतेसारखी पतिव्रत आहे, त्या राज्यात स्त्रीवर अन्याय होणार नाही याची मला गॅरंटी आहे. आणि आता ऐका पुढचा शब्द, शत्रूला सुद्धा चांगलं म्हणणारा रावण. अय राम कोण आहे त्याचा? शत्रू आहे. शत्रूला सुद्धा चांगलं म्हणणारा रावण, पण त्याच्या भावाला मारायला साठी मीटिंग घेणारा त्याचा सक्का भाऊ. अख्ख्या रात विचार करा, काय ठरवायचं ठरवा.